नमस्कार, मी विजय चिंतामण साटोटे, निषाद पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आमचा दहा तारीखला अमरावती इथे राजकीय हक्क परिषद हा कार्यक्रम आयोजित केला होता भोई समाजाच्या निमित्ताने. आम्हाला महाराष्ट्राच्या विधान परिषदमध्ये वाटा हवा आहे. त्या वाट्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये राजकीय हक्क परिषद हे कार्यक्रम राबवून राहिलो. आम्हाला एको एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून भोई समाजाला हा राजकीय वाटा न मिळाल्यासारखा आहे आणि आमच्यावर हा सरकार अन्याय करत आहे. त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही आता आवाज उचलायला लागलो, कारण की आम्हाला आरक्षण नाही आहे त्याच्यामुळे, आणि आरक्षण आहे तर आम्हाला फक्त दोन पॉईंट पाच टक्के आहे. त्यासाठी आम्ही आता शांत बसणार नाही. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला पूर्ण महाराष्ट्रामध्ये भोई समाजाचे उमेदवार उभे करणार आहोत. तर आम्हाला कोण्या पक्षानं तिकीट देव या ना देव, आम्ही आमच्या स्वतंत्र बलावर निषाद पार्टीच्या माध्यमातून आणि भोई समाजाच्या सहकार्याने आम्ही आम्ही भोई समाज हा विधान परिषदेवर उतरणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी आम्ही आमच्या परीनं आमदार उभे करणार आहोत. एकही आम्ही जिल्हा सोडणार नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथं आमचं मतदान जास्त आहे त्या मतदारसंघामध्ये आम्ही जास्तीत जास्त वेळ देऊन समाजाला न्याय देण्याचं काम करणार आहोत. कारण की आमच्यावर सरकारने हा भरपूर अन्याय केलेला आहे. आजपर्यंत जो झालेला आहे हा अन्याय झालेला आहे. आमचे जे पारंपरिक व्यवसाय होते ते व्यवसाय शिनून घेतलेले आहेत, तिथं परप्रांतीय ठेकेदार टाकलेले आहेत. आणि आपले जे आमदार खासदार आहेत, हे आमदार खासदार काय करतात, आमच्या जे व्यवसायाची दर मासेमारी व्यवसाय आहे, हे धरणं आहे, सोसायट्या आहेत आमच्या, या सोटा सोसायटीवर कब्जा करतात. म्हणजे यांच्यावर काय करतात, हे धरण शिनून घेतात आणि ते त्यांच्या ताब्यात घेतात, त्यांच्या पी एला याला त्याला द्यायचे कामं करतात आणि आमच्या भोई समाजावर अन्याय करतात. ते धरण आमच्या हातात नाही राहत, म्हणून आम्हाला तिथं अन्याय अन्यायासाठीच आम्हाला जबाब द्यावा लागते. मग आम्हाला तो व्यवसाय नाही करता येत, तर त्या व्यवसायामध्ये काय करतात, ज्या व्यवसायामध्ये आमची कमाई आहे भोई समाजाची, त्या व्यवसायापासून आमचा परपंच चालणार आहे, तर त्या व्यवसायावर हे लोकं कब्जा करून राहिले. तर याच्यासाठी हा अन्याय कुठेतरी रोखला गेला पाहिजे. याच्यामध्ये आम्ही राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत आणि हा अन्याय दूर करण्यासाठी आम्ही न्याय मागणार आहोत. कुठंतरी आम्हाला लढ्याचं काम पडलं, त्यासाठीच आम्ही लढून राहिलो. दोन हजार चोवीसची इलेक्शन जे आहे ते इलेक्शन आम्हाला लढण्याचं आहे आणि सरकारला हा जॉब विचारण्यासाठी आणि आम्हाला वाटा घेण्यासाठी फक्त सरकार ज्यामध्ये सामील व्हायचं. आमचे प्रमुख व्यवसाय, आमच्या वडील प्राचीनतापासून जो व्यवसाय आहेत, सगळ्यात पहिला आमचा डांगरवाडीचा व्यवसाय होता. तो डांगरवाडीचा व्यवसाय असा झालेला की आमच्या याच्यावर काय झालेलं, त्या डांगरवाडीवर दुसऱ्यांनी कब्जा केला, म्हणजे इतर समाजाने कब्जा केला. आता मग आमचे लोकं काय करतात, डांगरवाड्या बंद झालेल्या आहेत तर थोडंफार पोटासाठी मासेमारीचा व्यवसाय करायला लागले. तर हा मासेमारीचा व्यवसायावरही आता काय करून राहिले, हे आमदार खासदार कब्जा करून राहिले, आमदार खासदार कब्जा करून राहिले, त्यांचे पी ए कब्जे करून राहिले आणि याच्यावर आमच्या समाजावर दुर्लक्ष केलं जाऊन राहिलं. याच्यावरही आमच्या पोटावर लात मारल्या जाऊन राहिली. मग आमच्या समाजानं काय करा, कोणता व्यवसाय करा?
तुम्हाला त्यातला काही वाटा भेटत होता?
व्यवसायातला तो भेटत नाही का वाटा?
तो वाटा आम्हाला सरकारनं बंदच केला ना.
कसा भेटत होता पहिला वाटा त्याचा?
आम्हाला नदीकाठी जे आमचे धरणं होते, म्हणजे वावरं होते, शेत होते, उली उली शेत होते, एकर दोन एकर तीन एकर हेक्टर असे ते शेत होते. त्या शेतातून आम्हाला नदीकाठी आम्हाला गुंटेवारीप्रमाणे आम्हाला हिस्सा भेटत जाय. तो हिस्सा आम्हाला अजून भेटून राहिला नाही. आणि याच्यात काय झालेलं आहे, या रेतीच्या तस्करीमध्ये, ह्या रेतीचा व्यवसाय म्हणजे हा आमचा भोई समाजाचा व्यवसाय आहे. आम्हाला शासनाच्या वतीने शासनाच्या जी आरनुसार सहाशे ब्रास रेतीचा फ्री वाटा होता. म्हणजे सरकार आमच्यातून काही दंड घेत नव्हता. सहाशे ब्रास आम्हाला फ्री काढून द्यायला लागे, नंतर आम्हाला सरकाराला हे करायला लागे. तर त्या वाट्याचे आम्ही सरकारला शासनाला कर टॅक्स मुक्त म्हणून आम्ही पैसे भरत जाऊ पहिले. ते आता आमच्यातून सरकारने बंदच केले घेणं. तर त्यासाठी आम्हाला हा वाटा मिळण्यासाठी सरकारासोबत आम्ही भांडणार आहोत. आणि याच्यामध्ये काय झालेलं आहे, हे दोन नंबरचे परप्रांतीय ठेकेदार म्हणजे इतर समाज, म्हणजे जो मोठा समाज आहे, बलाढ्य समाज आहे, तो समाज याच्यामध्ये लक्ष घालून राहिला आणि रेतीचे व्यवसाय करून राहिला. म्हणजे आमच्या भोई समाजाचे रेतीचे व्यवसाय बंद झालेले आहेत. याच्यासाठी कुठेतरी सरकारनं आळा घ्यायला पाहिजे आणि आमच्या समाजाचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय आम्हाला द्यायला पाहिजे.
मग आता भोई समाजाची परिस्थिती कशी आहे?
साधारण परिस्थिती आमच्या भोई समाजाची. आणि आता जे परिस्थिती आहे तर आता आमच्या याच्यामध्ये कसं झालेलं आहे, आमचे काही तर लोक नोकरीवर आहात, विशेष ते शिकून जरासे आम्हाला ज्ञान देऊन राहिले, तर त्या लोकांच्या माध्यमातून आम्ही आता काहीतरी जे लीडर आहोत, थोडे नेते आहेत काही थोडेफार आमच्या ह्याच्यात, त्यांच्या माध्यमातून आम्ही हा पुढाकार घेणार आहोत. आणि येणारे काय आहे ते दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला तर आम्ही त्यांना दाखवूनच देऊ सरकार भोई समाज काय चीज आहे, मासेमार समाज काय चीज आहे. आता जे आमच्या ह्याच्यात साडेबारा जाती आहेत, भोई आहे, निषाद आहे, कश्यप आहे, कहार आहे, ढिवर भोई आहे, कहार भोई आहे, हे सर्व भोई समाज आमचा हा एकत्र झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. आम्ही आता शांत बसणार नाही. सरकाराजवळून विधानसभे दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आमचा आमदार आम्ही पाठवल्याशिवाय शांत राहणार नाही. आणि त्याच्यानंतर आम्हाला विधान परिषद आणि विधानसभा ह्या लागू झाल्याच पाहिजेत. याच्यासाठी बी आमची खूप लढाई चालू आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील चोंडी धरण आहे. एकूण सहा धरणं आहेत जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये. त्या सहाच्या सहाही धरणावर आमच्या भोई समाजावर अन्याय होत आहे. तो अन्याय दूर करण्यासाठी येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये भोई समाजाचा उमेदवार आम्ही तिथं उभा करणार आहोत. त्याच्यानंतर बाळापूर मतदारसंघामध्ये आमचा भोई समाजाचा उमेदवार आम्ही तिथं उभा करणार आहोत. आमच्यावर तिथं घरकुलासाठी आणि काही लाभासाठी अन्याय होऊन राहिले, तो अन्याय दूर करण्यासाठी तिथेही उमेदवार करणार आहोत. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये परतवाडा अचलपूर ह्या मतदारसंघामध्ये आमचा भोई समाजाचा उमेदवार उभा राहणार आहे, कारण की तिथं आमचं भरपूर मतदान आहे.
किती मत किती टक्के मतदान आहे
तिथं आमचं कमसे कम पन्नास म्हणजे पन्नास पन्नास हजार आसपास लोक लोकसंख्या आहे आमची तिथं.
जळगाव जळगाव जामोदमध्ये?
जळगाव जामोद मतदारसंघामध्ये आमची सत्तावीस ते अठ्ठावीस हजार लोकसंख्या आहे.
बाळापूरमध्ये आमची छत्तीस हजार लोकसंख्या आहे. त्यानंतर आमची महाराष्ट्रामध्ये भरपूर आहे आणि पूर्ण भारतामध्ये आमची अठरा टक्के फीसदी लोकसंख्या आहे, अठरा टक्के. म्हणून त्या लोकसंख्येच्या नुसार सरकारने काहीतरी विचार करून आमच्या भोई समाजाकडे आणि मासेमार समाजाकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आमचे विधान परिषदेवर आमदार घ्यायला पाहिजेत, आम्हाला सीटाही द्यायला पाहिजेत. आमची एवढी मागणी राहणार आहे. तो पक्ष कोणताही असो, जो पक्ष आम्हाला भोई समाजाला जोड पकडणार आहे, आम्ही त्याच्या पाठीमागं महाराष्ट्रातला भोई समाज उभा राहणार. भारती न्यूज, सर्वप्रथम मी आपल्या न्यूजचे सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो की तुम्ही मला आज इथं आज बायडोर बोलावलं, मी तुमचे अभिनंदन करतो. आणि मी माझ्या नि निषाद पार्टीच्या वतीने, प्रदेश सचिवच्या वतीने मी सर्व समाजाला, माझ्या साडेबारा जातीमध्ये जे काही समाज येत असेल त्यांना मी आवाहन करतो भोई समाजाला की आपल्याला येणार दोन हजार चोवीसची इलेक्शनची लढाई हे आपल्याला खूप जोरात पाडणार आहे. आणि नम्र निवेदन आहे माझ्या भोई समाजाला की आता एकत्र या, दुसऱ्या समाजाच्या आणि दुसऱ्या पक्षाच्या गुलामगिऱ्या करणं बंद करा.
आणि हा संदेश
हा संदेश मी सर्व समाजापर्यंत पो पोहोचवतो, माझ्या महाराष्ट्रातील माझ्या भोई समाज बांधवापर्यंत पोहोचवतो आणि माझ्या विद्यार्थीपर्यंत, नव्या पिढीपर्यंत, माझ्या महिला मंडळपर्यंत आणि माझ्या समाजावर कुठं जर अन्याय होत असेल तर एकत्र येऊन आवाज
महाराष्ट्रात.
आहे, कोणी राष्ट्रवादी सोबत आहे, कोणी काँग्रेस सोबत आहे, कोणी प्रहार सोबत आहे, कोणी मध्ये आहे, कोणी अपक्ष आहे.
उचलू.
असे लढण्याची ताकद सगळ्यांची शब्दामध्ये आहे. पण आता मी आज जे कार्यक्रम झालेला आहे राजकीय हक्क परिषद अमरावती, मी एकता परिषदच्या टीमला आणि याच्या पुढे जो काही कार्यक्रम होणार आहे राजकीय हक्क परिषदला, त्या टीमला एवढी विनंती करतो की याच्या पुढे जो काही कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये नवीन चेहऱ्याला कुठं संधी द्या भाषण करण्याकरता, जुन्या लोकांचं मार्गदर्शन घ्या. या राजकीय हक्क परिषदेमध्ये जेवढे नवीन चेहरे संधी भेटतील ते लोक इच्छुक राहणार आणि नवीन विद्यार्थ्यांना, नवीन पिढीला जोश देणार आहे. आज आपल्यामध्ये वरिष्ठ बी आहेत, ज्येष्ठ बी आहेत आणि विद्यार्थी बी आहेत, माझी माता भगिनी बी आहेत. हा, तर वरिष्ठांना संधी आजपर्यंत पंच्याहत्तर वर्ष आपल्याला गेलेले आहेत राजकारण करता करता हा आमदार घडवला नाही ना खासदार घडवला नाही. त्यासाठी एवढंच करा की जे आता नवीन संधी आहे त्या संधीला संधी मिळेल तर तुमच्या मागे युवा पिढी राहणार आहे. जुन्याचं भाषण ऐकण्यासाठी नवीन पिढी मोबाईलचा वापर करते. त्यासाठी सांगतो, या जुन्या मंडळींनी आता जे केलं ते गेलं, ते गंगेत वाहिलं. आता नवीन नवीन संधी मिळेल त्यांना एक सोनं राहू द्या. वा तुम्ही ही नवीन या समाजामध्ये आहे की आपल्या मतदारसंघामध्ये फक्त इलेक्शन ताकद ज्याच्यामध्ये आहे त्यांना तुम्ही सविस्तर सर्व करा, पण ज्याच्यामध्ये ताकद आहे त्याच्यामध्ये दंड वापरण्याची ताकद असली पाहिजे. त्या मी प्रश्न करतो, माझा संस्था होऊ नये. मी मतदानामध्ये आहो, मला लोकसभा कुठं लोकसभा फक्त हा अरे समाज आहे, समाज शेतीचा अत्याचार तुला सांगितला आहे, त्यावेळेस तुला समाज करणार आहे, त्यावेळी नेता मानणार आहे, ते परत नेता मानत नाही. पण एक कोणत्या येत नाही ना आपल्या समाजाचे घटनास्थळावर जाऊन भेट देत नाही. अनेक पक्षात अनेक आपले पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. कार्यकर्ता कार्यकर्त्यांना काम करते, नेता नेत्याचं काम करते, नेता फक्त मंचावर काम करते, नेता नाही. आपल्याला जर विधानसभा घ्यायची असेल, दोन हजार चोवीस गाजवायची असेल तर एकच सांगतो तुम्हाला, विधानसभेमध्ये आंदोलन ते आंदोलन या आमदारांच्या घरासमोर करू तुम्हाला शासकीय नुकसान होईल. ज्या दिवशी तुम्ही शासकीय नुकसान करता त्या दिवशी तुमचा समाज तुम्हाला आणि इतर पक्ष तुमच्याकडे लक्ष देणार आहे की आता ही माणसं हा समाज खूप नुकसान आहे, या समाजाला आमदारचा नियुक्त. आता एक नवीन विषय चालू, विधान परिषदेवर दयानंद दादा साटोटे हे अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे राष्ट्रीय सचिव आहे. यांचा डंका पुऱ्या भारतामध्ये वाजलेला आहे. त्यांनी साडेआठशे लोक नेऊन तिरुपती बालाजीला तीन दिवसाचं अधिवेशन घेतलं आणि आता राजकीय विधान परिषद त्यांच्या नावाने चर्चा चालू आहे. पुऱ्या भोई समाज मंडळीला, पुऱ्या संस्थेला, जेवढे महाराष्ट्रात संघटना असतील तेवढ्या संघटनेला माझी एक विनंती आहे, ज्या माणसाचं नाव घोषित झालं त्या माणसाला सहकार्य आणि पाठबळा पाठिंबा द्या. माझी सर्वांना हेच विनंती राहणार आहे, कारण त्या माणसामध्ये पॉवर आहे, ज्ञान आहे, सगळ्याच आहे. आणि तो माणूस तुम्हाला आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी आधी तुम्हाला उभा करू शकते. भोई समाजामध्ये त्या माणसाचा नियुक्त तो माणूस आहे, त्या कामाचा आहे, त्या आमदारकीच्या याच्यात आहे, म्हणून त्या माणसाला संधी द्या. आहेत आपले भरपूर नेते आहेत. माझ्यासमोर दादासाहेब उत्तर साहेब आहेत, भाऊसाहेब बावणे आहेत, आकाराम म्हात्रे आहेत, नंदुभाऊ पडाला, अमोलभाऊ आहेत. हे आमची आता युवा पिढी आलेली आहे. आमचे भाऊसाहेब बावणे खूप जुने आमचे चाळीस वर्षापासून संघर्ष करून राहिले, मी पाहून आलो. मी जिल्हा अध्यक्षापासून तालुका अध्यक्षापासून मी त्यांच्या हाताखाली काम केलं. मला त्यांनी राजकारणात आणलं.